नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत बँक ऑफ बडोदाच्या एका योजनेची माहिती जी तुम्हाला कमी कालावधीमध्ये जास्त परतावा देऊ शकते. तसंच या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही योजना तुम्हाला दर महिन्याला किंवा दर तीन महिन्यातून एकदा अशा प्रकारे व्याजसुद्धा देऊ शकते. बँक ऑफ बडोदा ही एक पब्लिक सेक्टर बँक म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे, थोडक्यात सरकारी बँक आहे, त्यामुळे त्यातील गुंतवणूक सुरक्षित मानली जाते. मंडळी, या योजनेचं नाव आहे bank of Baroda square drive योजना. आज आपण याच योजनेची संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण बघूया या योजनेची पात्रता, म्हणजे या योजनेत कोण गुंतवणूक करू शकतो. मंडळी, या योजनेत गुंतवणूक कोणीही करू शकतो, म्हणजे निवासीच नाही तर अनिवासी भारतीय नागरिकसुद्धा या योजनेत गुंतवणूक करू शकतात. या योजनेत एका व्यक्तीच्या नावावर किंवा संयुक्त खातं सुरू करता येऊ शकतं. संयुक्त खातं म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्तींच्या नावे खातं सुरू करता येतं. तसंच दहा वर्ष किंवा त्याहून जास्त वयाच्या अल्पवयीन ठेवीदारांसाठी सुद्धा या योजनेमध्ये खातं सुरू करता येतं. मात्र अशा प्रकारचं खातं सुरू करण्यासाठी कायदेशीर पालकांची आवश्यकता असते आणि कायदेशीर पालक म्हणून शक्यतो आई किंवा वडीलच असावेत. तसंच क्लब, संघटना, शैक्षणिक संस्था, भागीदारीत असलेल्या कंपन्यासुद्धा या योजनेत त्यांच्या नावाने खातं सुरू करू शकतात. मात्र याबाबतीत अट अशी आहे की या संस्था नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड असतील तरच त्यांना या योजनेत खातं सुरू करता येईल. नोंदणीकृत किंवा रजिस्टर नसलेल्या संस्था या योजनेत खातं सुरू करू शकत नाहीत. तर हे होते योजनेतील खातं सुरू करण्यासाठीचे नियम. आता बघूया ठेवींचे नियम. त्यामध्ये आधी बघूया ठेवींच्या रकमेची मर्यादा काय आहे. या योजनेत किमान ठेवीच्या रकमेची मर्यादा एक हजार रुपये आहे. म्हणजे या योजनेत खातं सुरू करताना किमान एक हजार रुपये भरून खातं सुरू करावं लागतं. तसंच या योजनेत कमाल गुंतवणुकीच्या रकमेची मर्यादा आहे तीन कोटी रुपये, म्हणजे तीन कोटी रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीवर या योजनेत मिळणारे सगळे फायदे तुम्हाला मिळतील, म्हणजे व्याजदर मिळतील. मात्र तीन कोटींपेक्षा जास्त गुंतवणुकीवर हे स्पेशल व्याजदर मिळणार नाहीत. या योजनेत ठेवींचे दोन प्रकार आहेत. कॉलेबल ठेवी म्हणजे मुदतीपूर्वी खातं बंद करण्यासाठी परवानगी असलेल्या ठेवी, ज्यात किमान गुंतवणूक एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त एक कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येते. आणि नॉन कॉलेबल ठेवी म्हणजे मुदतीपूर्वी खातं बंद करण्याची परवानगी नसलेल्या ठेवी, ज्यात किमान गुंतवणूक एक कोटी रुपये आणि जास्तीत जास्त तीन कोटी रुपयापर्यंत गुंतवणूक करता येते. मंडळी, ही एक स्पेशल ठेव योजना आहे आणि या योजनेत ठेवीचा कालावधी चारशे चव्वेचाळीस दिवसांचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला या योजनेतील स्पेशल व्याजदराचा फायदा मिळवायचा असेल तर योजनेचा फॉर्म भरताना त्या ठेवींचा कालावधी चारशे चव्वेचाळीस दिवस एवढा लिहावा लागतो, अन्यथा तुम्हाला या योजनेतील व्याजदराचा लाभ मिळत नाही. आता बघूया व्याजदरांविषयी माहिती. आधी बघूया कॉलेबल म्हणजे मुदतीपूर्वी खातं बंद करण्यासाठी परवानगी असलेल्या ठेवींचे व्याजदर.
यात सामान्य ठेवीदारांसाठी म्हणजे साठपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांसाठी साठ टक्के व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे साठपेक्षा जास्त आणि ऐंशीपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीजनसाठी म्हणजे ऐंशी किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक साठ टक्के व्याजदर दिलेला आहे. फक्त ज्येष्ठ नागरिक आणि सुपर सिनियर सिटीजनसाठी मिळणारा हा वाढीव व्याजदर भारतीय नागरिक असलेल्या आणि भारतात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनाच मिळतो. अनिवासी भारतीय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना सामान्य नागरिकांचाच व्याजदर लागू होतो, म्हणजे साठ टक्के व्याजदर लागू होतो. आता बघूया नॉन कॉलेबल म्हणजे मुदतीपूर्वी खातं बंद करण्याची परवानगी नसलेल्या ठेवींचे व्याजदर. यात सामान्य ठेवीदारांसाठी म्हणजे साठपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक शून्य पाच टक्के व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे साठपेक्षा जास्त आणि ऐंशीपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक पंचावन्न टक्के व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीजन म्हणजे ऐंशी किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक पासष्ट टक्के व्याजदर दिलेला आहे. इथं सुद्धा ज्येष्ठ नागरिक आणि सुपर सिनियर सिटीजनसाठी मिळणारा हा वाढीव व्याजदर भारतीय नागरिक असलेल्या आणि भारतात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनाच मिळतो. अनिवासी भारतीय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना सामान्य नागरिकांचाच व्याजदर लागू होतो, म्हणजे सात पूर्णांक शून्य पाच टक्के व्याजदर लागू होतो. तसंच नॉन कॉलेबल मुदत ठेवींमध्ये तुम्हाला मुदतपूर्व खातं कुठल्याही परिस्थितीत बंद करता येत नाही, ही नोंद घेणं आवश्यक आहे. मात्र जर खातं मुदतीपूर्वी बंद करायचं असेल तर त्यावर काही दंडसुद्धा आकारला जातो. याबाबतीत बँकेचे नियम वेळोवेळी बदलत असतात, त्यामुळे आपण त्या बाबतीत चौकशी बँकेत जाऊन करू शकता. ठेवींवर कर्ज काढायचं असल्यास जमा रकमेच्या पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत कर्ज तुम्हाला मिळू शकतं आणि त्यावर लागू होणारा व्याजदर बँकेच्या नियमाप्रमाणे आकारला जातो. मंडळी, या योजनेत व्याज मिळण्याचे तीन प्रकार आहेत. दर महिन्याला, दर तीन महिन्यांनी आणि मुदत पूर्ण झाल्यावर मूळ रकमेबरोबर व्याज आपल्याला मिळतं. म्हणजे या योजनेच्या नियमाप्रमाणे चारशे चव्वेचाळीस दिवस पूर्ण झाल्यावर मूळ रकमेबरोबर व्याज आपल्याला परत दिलं जातं. मात्र व्याज मिळण्याच्या प्रकारानुसार व्याजाची रक्कम कमी किंवा जास्त होते. उदाहरणार्थ, जर तुम्ही दरमहा किंवा दर तीन महिन्यांनी व्याज मिळण्याचा पर्याय निवडला तर तुम्हाला सरळ व्याज पद्धतीने व्याज दिलं जातं आणि जर तुम्ही मुदत पूर्ण झाल्यावर व्याज मिळण्याचा पर्याय निवडला तर तुम्हाला चक्रवाढ पद्धतीने व्याज मिळतं. तर आता बघूया किती रकमेच्या ठेवीवर किती परतावा मिळेल. आधी बघूया सामान्य नागरिकांसाठी कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल. त्यासाठी व्याजदर साठ टक्के दिलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर आठ हजार आठशे आठ रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर सतरा हजार सहाशे सोळा रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर चव्वेचाळीस हजार चाळीस रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एक लाख बत्तीस हजार एकशे एकोणीस रुपये एवढं व्याज मिळेल आणि तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर दोन लाख चौसष्ट हजार दोनशे अडतीस रुपये एवढं व्याज मिळेल. आता बघूया ज्येष्ठ नागरिकांसाठी कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल. त्यासाठी व्याजदर सात पूर्णांक पन्नास टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर नऊ हजार चारशे साठ रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर अठरा हजार नऊशे वीस रुपये एवढं व्याज मिळेल.
तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर सत्तेचाळीस हजार तीनशे रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एक लाख एक्केचाळीस हजार आठशे नव्याण्णव रुपये एवढं व्याज मिळेल. आणि जर तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव रुपये एवढं व्याज मिळेल. आता बघूया सुपर सिनियर सिटीझनसाठी कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल. त्यासाठी व्याजदर सात पूर्णांक साठ टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर नऊ हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एकोणीस हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर सत्तेचाळीस हजार नऊशे त्रेपन्न रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एक लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ रुपये एवढं व्याज मिळेल. आणि जर तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर दोन लाख सत्त्याऐंशी हजार सातशे वीस रुपये एवढं व्याज मिळेल. ही होती कॉलेबल ठेवींवर परताव्याची माहिती. आता बघूया नॉन कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल त्याची माहिती. आधी बघूया सामान्य नागरिकांसाठी नॉन कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल. त्यासाठी व्याजदर सात पूर्णांक पाच टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर आठ हजार आठशे त्र्याहत्तर रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर सतरा हजार सातशे सेहेचाळीस रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर चव्वेचाळीस हजार तीनशे पासष्ट रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एक लाख तेहतीस हजार पंच्याण्णव रुपये एवढं व्याज मिळेल. आणि तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर दोन लाख सहासष्ट हजार एकशे नव्वद रुपये एवढं व्याज मिळेल. आता बघूया ज्येष्ठ नागरिकांसाठी नॉन कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल. त्यासाठी व्याजदर सात पूर्णांक पंचावन्न टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर नऊ हजार पाचशे पंचवीस रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एकोणीस हजार एक्कावन्न रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला सत्तेचाळीस हजार सहाशे सव्वीस रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणऐंशी रुपये एवढं व्याज मिळेल. आणि तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर दोन लाख पंच्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न रुपये एवढं व्याज मिळेल. आता बघूया सुपर सिनियर सिटीझनसाठी नॉन कॉलेबल ठेवींवर किती परतावा मिळेल. त्यासाठी व्याजदर सात पूर्णांक पासष्ट टक्के आहे. त्यामुळे जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर नऊ हजार सहाशे छप्पन्न रुपये एवढं व्याज मिळेल. तुम्ही दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एकोणीस हजार तीनशे बारा रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर अठ्ठेचाळीस हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर एक लाख चव्वेचाळीस हजार आठशे एक्केचाळीस रुपये एवढं व्याज मिळेल. आणि जर तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर दोन लाख एकोणनव्वद हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये एवढं व्याज मिळेल. तर ही होती परताव्याविषयी माहिती. आता बघूया प्राप्तिकराविषयी माहिती.
मंडळी, या योजनेत केलेली गुंतवणूक आणि मिळणारं व्याज दोन्हीही करपात्र आहे. तसंच योजनेत मिळणाऱ्या व्याजावर टी डी एससुद्धा कापला जातो. सामान्य ठेवीदारांसाठी पन्नास हजार रुपये आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक लाख रुपयेपेक्षा जास्त व्याजाची वार्षिक रक्कम होत असेल तर टी डी एस कापला जातो. मात्र जर तुम्हाला टी डी एस कपात टाळायची असेल तर फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच भरून बँकेत द्यावा लागतो. फॉर्म पंधरा जी हा सामान्य नागरिकांसाठी म्हणजे साठपेक्षा कमी वयाच्या नागरिकांसाठी असतो आणि फॉर्म पंधरा एच ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे साठपेक्षा जास्त वयाच्या नागरिकांसाठी असतो. आता बघूया कागदपत्रांची माहिती. या योजनेत खातं चालू करण्यासाठी खालील कागदपत्र आवश्यक आहेत. खातं उघडण्यासाठीचा अर्ज, पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे आता कंपल्सरी म्हणजे अनिवार्य आहे. दोन पासपोर्ट आकाराचे फोटो, के वाय सी नियमानुसार ओळखपत्र म्हणून पासपोर्ट, लायसन्स इत्यादी चालतं. पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही पासपोर्ट किंवा वीज बिल देऊ शकता. तसंच जर क्लब, संघटना, शैक्षणिक संस्था इत्यादींचं खातं उघडायचं असेल तर त्याच्याशी संबंधित कागदपत्र सादर करावी लागतील. यासंबंधी माहिती आपण बँकेत विचारू शकता. पण या योजनेत खातं कसं सुरू करता येईल? या योजनेत खातं बँकेच्या कुठल्याही शाखेत जाऊन सुरू करता येईल. तसंच ठेवीदाराचं बँकेत बचत खातं असेल तर बँक ऑफ बडोदाच्या इंटरनेट बँकिंग किंवा मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करून सुद्धा तुम्हाला खातं सुरू करता येईल. तर मंडळी, ही होती बँक ऑफ बडोदाच्या चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या एफ डीची थोडक्यात माहिती. धन्यवाद.